अनुसूचित जाती राखीव मतदारसंघात जिल्हाध्यक्षांनाच उमेदवारी द्यावी, प्रदेशाध्यक्ष हत्तीअंबिरे यांची मागणी. बौद्ध समूहातील दिनकर घेवंदे यांना उमेदवारी देण्याची मागणी. जालना. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीत अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या मतदारसंघात तेथील अनुसूचित जाती विभागाच्या जिल्हाध्यक्षांनाच उमेदवारी द्यावी, अशी जोरदार मागणी प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी मुंबई येथील मेळाव्यात केली. मुंबई येथील यशवंतराव चव्हाण सभागृहात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाच्या वतीने विजय संकल्प मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात बोलताना प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत अनुसूचित जातींसाठी राखीव मतदारसंघात फक्त काँग्रेसच्या अनुसूचित जाती विभागाचे जे अध्यक्ष असतील त्यांनाच उमेदवारी जाहीर करण्यात यावी, अशी जोरदार मागणी करून तसेच बाहेरील जिल्ह्याच्या व्यक्तीला उमेदवारी देण्यात येऊ नये, अशी विनंती देखील श्री हत्तीअंबिरे यांनी पक्षश्रेष्ठीकडे केली. जालना जिल्ह्यातील अनुसूचित जाती विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष दिनकर घेवंदे यांनाच बदनापूर, अंबड या राखीव मतदारसंघातून आगामी विधानसभा निवडणुकीत उमेदवारी देण्याची मागणी करून प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी श्री घेवंदे यांचा यावेळी सत्कार केला. प्रदेश अध्यक्ष साहेबांच्या आदेशानुसार काल मुंबई येथे टिळक भवन, दादर येथील एमपीसीसी कार्यालयात इच्छुक उमेदवार म्हणून प्रक्रिया करून फॉर्म भरून घेतल. यावेळी सर्व पदाधिकारी व सहकारी उपस्थित होते. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्य प्रभारी रमेशजी चेन्निथला, प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले, खासदार डॉक्टर वर्षाताई गायकवाड, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत, अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्यासह राज्यातील जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष, तालुकाध्यक्ष व उपाध्यक्ष आणि प्रदेशचे सर्व पदाधिकारी आणि जालना जिल्ह्यातील बदनापूर, अंबड, मंठा, घनसावंगी, परतूर येथील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, I B seven news, Jalna.
Badnapur Vidhan Sabha reserve है और पूरे पांच विधानसभा में सवा दो लाख से ज़्यादा एससी की वोटिंग है और अकेले बदनापुर विधानसभा में सत्तर से बहत्तर हजार एससी का वोटिंग है. आज तक पंद्रह साल में हमारे जो भाई है, एससी समाज में जो आते हैं, अपने चर्मकार मातंग, तीन बार विरोधी पक्षियों ने उनको एमएलए बनाया. वहाँ पे कुछ है, सामरे है, लेकिन जो विधानसभा में, जो जिले में सवा दो लाख में से खाली पचास हजार वो दो यूनिटी का वोटिंग है और पौने दो लाख एससी बुद्धिस्ट का वोटिंग है. आज तक उस समाज को प्रतिनिधित्व नहीं मिला. मैं सर से रिक्वेस्ट करता हूं कि आने वाले विधानसभा में बदनापुर से अपने पुराने कार्यकर्ता दिनकर जी घेवंदे, इनको विधानसभा का टिकट दिया जाए और जीत के लाए हैं अपने महाविकास आघाड़ी से, यही आपसे रिक्वेस्ट करता हूँ और मेरे शब्द को विराम देता हूँ.
वाघमारे जी, दो मिनिट.